अं, काल व्हिडिओ नव्हता आणि अं, काल नाही, परवा नाही, तेरवा, तीन दिवस व्हिडिओ नव्हते. तर थोडा बिझी होतो. तर आता बॅच संपली आहे आणि मी आलो इथं.
तर नमस्कार मंडळी, सकाळचे जवळपास मला वाटतं साडेसहा झालेत आणि आत्ता गाडीतून आम्ही निघालोय शाळेकडं. कारण आणि हे बघा, आज खूप दिवसांनी सूर्यदेवाचं दर्शन झालंय. कारण काय आहे की सारखा पाऊस आणि सकाळी सकाळी आभाळ आलेलं असतं, त्यामुळं सूर्य पाहायला मिळणं दुर्मिळ झालं होतं. पण सूर्याचं दर्शन झालं आणि मस्त काचातून असं ऊन पडलं होतं आणि खूप छान म्हटलं हा शूट घ्यावा. आणि दिवसाची सुरुवात एवढी छान झाली होती आज.
नमस्कार सगळ्यांना. आज सेशन झालं आणि इथे येऊन बसलोय बघा. हा ओटा आहे, याच्यावर बस स्टॉप आहे इथं पारगावला. तर आता निघालोय, गाडीची गाडीचं वेट करतोय. समोर एक बस लागलेली आहे, बस निघाली आहे तिकडं जांबूतला आणि मला जायचं आहे पुण्याला. तर बसलोय आता इथं, अर्धा तास असेल आणि मंचरला जेवण करायचं, मग पुढं जायचं आहे. तर खूप छान वातावरण आहे गावाकडच्या सारखं सगळं.
तर नमस्कार सगळ्यांना. आणि तुम्ही मागं बघत असाल थोडा कचरा दिसतोय, कचरा म्हणजे सामान दिसतंय खूप. आणि हे सामान कशाचं आहे ते सांगतो मी तुम्हाला. कारण काय आपला पॉडकास्ट स्टुडिओ होता आणि आता हे सगळे गेल्यामुळं आपण ते पॉडकास्ट स्टुडिओ सोडला आहे. म्हणजे ते ते जिथं आपण फ्लॅट घेतलेला होता तो सोडला आहे आणि आता नवीन ठिकाणी आपण शोधतोय. तर तात्पुर्या तात्पुरता आता आपल्या ऑफिसवरच आणून ठेवलं आहे सगळं, म्हणजे जे संस्थेचं ऑफिस आहे. आणि हे बघा सगळं सामान, हे सगळं साहित्य आहे, हे सगळं याच्यावर टेबलवर सगळं चेअर बिअर सगळं दिसायला लागलं, दिसत असेल तुम्हाला. काही दुसऱ्या रूममध्ये नेऊन ठेवलं आहे. हा आपला सोफा आहे. आता सोफा आणि ते सगळं व्यवस्थित करायचं आहे. तर हे सगळं करायला खूप वेळ लागणार आहे. तर हे तुम्हाला बिफोर आफ्टर आफ्टरचं दाखवायचं होतं म्हणून मी हे सगळं के शूट घेतलं आहे. आणि तुम्हाला लवकरच आफ्टरचं पण दाखवतो की आफ्टर म्हणजे पूर्ण सेट केल्यानंतर कसं दिसतं. तर चला मग भेटतो पुन्हा.
About yourself. When all these things express in your brain and your personality, it becomes your personal belief. Like Sarah believed that she will, she will, she will be never be able to do something perfectly. She said, I always mess this up, right?
तो यहाँ पे मैं बताना चाहूंगी कि ये सब जब हम नेगेटिव थॉट्स को सही तरह से इवैल्यूएट नहीं करते हैं तो क्या होता है, तो एक पहली तो बात न्यूरल पाथवे बन जाता है, क्योंकि वो हमारी सोच बन जाता है।
खराब झाले ते.
जैसे कि हम बोलते जाए कि हम अच्छा नहीं करेंगे, जैसे सारा ने बोला हम अच्छा नहीं, मैं अच्छा नहीं कर रही, मैं हमेशा गलत करती हूँ, मेरा बॉस मुझसे कल का you know गुस्सा होगा, तो ये उसका बिलीफ बन जाता है, एक रोड बन जाता है उसके दिमाग में, और वहीं पे वो चलना स्टार्ट करती है उसी रोड पे जो ब्लर होता है, क्योंकि कॉग्निटिव एमिग्डाला एक पार्ट होता है ब्रेन का जहाँ पे कॉर्टिसोल और एड्रेनालिन रिलीज होता है।
मला हा सोफा इतका भरला, पायाला लागला. वाघमोडे दादाचा फोन आहे. तर नमस्कार सगळ्यांना. आत्ता इथं थांबलो आहे पारगाव शिंगवे, म्हणजे शिंगवे गावात थांबलो आहे. आणि अं, इथं बस स्टॉप बस स्टॉपच आहे. हे बघा गावातला परिसर कसा दिसतो. इथं बाजूला दुकान आहे. तर सकाळी ब्रेकफास्ट नव्हता केला, तर मग शेंगदाण्याची चिक्की घेतली आणि खाल्ली आता. आणि आजचा शेवटचा दिवस ह्या शिंगवेमधला. तर इथलं सेशन संपलं आहे आणि आता अलविदा शिंगवे करायची वेळ आलेली आहे. अं, खूप छान शेवटचा दिवस आला आजचा. अं, विद्यार्थिनींनी खूप मस्त रिस्पॉन्स केला की काय शिकल्यात त्या आणि काय फायदा झाला त्यांना. फीडबॅक पण खूप छान आले. तर आता निघालो आहे पुण्याकडं. तर आता बसची वाट बघत बसलो इथं. आणि इकडं बस खूप कमी असतात आणि खूप कमी वेळेला असतात. तर अ, सव्वा अकराला आहे आता बस, सव्वा अकरा आणि पावणे अकराला असते म्हणे. तर दहा पंधरा मिनटं इकडं तिकडं होतातच, हरकत नाही. अं, आता मंचरला जायचं आहे आणि मंचरहून मग पुढचा प्रवास करायचा आहे, कारण आपण आता मंचरला थांबलो आहे. तर अ, तिथूनच मग पुढे जाणार आहे. तर चला भेटतो मी तुम्हाला, कारण दोन चार दिवस व्हिडिओ नव्हते. तर आता रेग्युलर व्हिडिओ राहतील, कारण सेशनला सकाळी निघायचं आणि शूट करायचं राहून जायचं, त्यामुळं मग व्हिडिओ टाकता नाही आले. तर चला मी भेटतो पुन्हा तुम्हाला. अ, काल व्हिडिओ नव्हता आणि अ, काल नाही परवा नाही तेरवा तीन दिवस व्हिडिओ नव्हते. तर थोडा बिझी होतो. तर आता बॅच संपली आहे आणि मी आलो इथं पुण्याला. तुम्ही ते पाहिलं सकाळचा व्हिडिओ. तर खूप छान मजा आली ह्या बॅचला, कारण खूप म्हणजे जवळपास पन्नासहून जास्त विद्यार्थिनी होत्या. आणि काय असतं, नवीन नवीन विद्यार्थिनी म्हणजे जेवढे नवीन लोकं भेटतात तुम्हाला ते काही ना काही काही ना काही तुम्हाला शिकवत असतात. त्यांची कुठली ना कुठली गोष्ट तुम्हाला तुम्हाला चांगलं करण्यासाठी दिसून येत असते आणि ती तुम्ही घेऊ शकता. तर असंच झालं आहे जवळपास आठ दहा दिवस आणि त्याच्या अगोदरचे एक दहा दिवस म्हणजे जवळपास वीस दिवस फुल बिझी होतं शेड्यूल. आणि सगळं शेड्यूल आता थांबलं आहे. आता उद्या पुढची बॅच मिळते की नाही माहीत नाही मला, पण तोपर्यंत थोडं रिलॅक्स, कारण खूप सकाळी उठावं लागायचं, सातला शाळा असायची. तुम्ही सकाळचे व्लॉगही पाहिले, त्यामुळं व्लॉगही करताना मला जरा नेटवर्कचा इश्यू होता, त्यामुळं व्लॉग नाही करता आले. पण ठीक आहे, आता इथून पुढं रेग्युलर असणारच आहे आणि एवढं सगळं होतं आहे. आणि तुम्हाला एक सांगायचंच राहिलं, तुम्ही व्हिडिओत पाहिले असेल की स्टुडिओचं जे काही सामान आहे ते सगळं इकडं शिफ्ट केलं आहे. आणि त्याचं कारण म्हणजे की झालं काय की आता मलाही फ्लॅट चेंज करायचा आहे आणि फ्लॅट चेंज करायचा म्हटल्यावर मग बघणं चालू आहे आणि तो अगोदरचा सोडला आहे. कारण काय की तिथलं रेंट उगाच भरण्याचं काही कारण नव्हतं, कारण रेंट जास्त होतं ते पण. तर मी म्हटलं तोपर्यंत आपण इथं ॲडजस्ट करू, ह्या जिथं राहतो मी तिथं त्या फ्लॅटवरच जर झालं पॉडकास्ट तर इथंच करणार आहे, नाहीतर दुसरा फ्लॅट बघायचा विचार आहेच आहे. तर तोपर्यंत तरी आणि या बॅचेस पण होतात <clears throat> त्यामुळं म्हटलं, आणि आता दिवाळीची सुट्टी लागणार आहे त्यामुळं बॅचेस तर नसणार आहे, तर मग थोडं रिलॅक्स असणार आहे एक महिना. तर मग या एक महिन्यात काहीतरी निर्णय घेऊन फ्लॅटचा असेल किंवा स्टुडिओचा असेल ते करायचं आहे फायनलाइज, कारण ओम आणि हे सगळे गेले आणि त्यामुळं काय झालं की आता मी तर इथं एकटाच आहे आहे सगळ्याला गोष्टी करायला. आणि विशेष म्हणजे सगळं सामान शिफ्ट करायला सुद्धा मी एकटाच होतो, तर खूप त्रास झाला सामान शिफ्ट करायला, इथपर्यंत आणायला, आणि ते सगळं करून झालं आहे आता. तर एकदा तर त्यातून सुटलो आहे आणि बॅच पण आता नाही आहे, तर त्यामुळं रिलॅक्स आहे. तर उद्यापासून आणखी काही व्हिडिओ, आणि मी आता ठरवलं आहे की शॉर्ट्स पण टाकायचे, तर शॉर्ट्सला पण तुमचा रिस्पॉन्स कसा आहे ते कळेलच मला आता व्हिडिओ टाकल्यावर. आणि तुम्ही या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स देत आहे. आणि सांगायचं म्हणजे काय की मला या ज्या बॅचेसमधून खरं खूप भारी वाटतं, कारण काय आहे की तीन चार महिने एकदम ब्रेक झाला होता कामाला, आणि तो ब्रेक झाल्यामुळं काय झालं, असं बोर झालं होतं ना, आणि काय काम करावं वाटत नव्हतं, कारण काय जास्त दिवस ब्रेक झाला की मग काही काम पण करावं वाटत नाही. तर ते काम सुरू झालं आणि आता नवीन नवीन पुन्हा ऑपॉर्च्युनिटीज यायला लागल्या काम करायला. ट्रेनर म्हणून अनेक ठिकाणाहून बोलवणं यायला लागले की आमच्याकडं ट्रेनिंग ह्याच्यासाठी या स्के स्किल्ड याचे स्किलिंगचे प्रोग्राम घ्या आमच्याकडं. तर ते पण चालू होणार आहे आता, कारण काय आहे की रिकामा वेळ जर असेल तर त्यात करता येईल मला ते. आणि टीचिंगचं मला वाटत नव्हतं पूर्वी कधी की मी टीचिंग करू शकेल, कारण मी शाळेत असताना खरं सांगायचं तर मी जेमतेम विद्यार्थी होतो, फार हुशार होतो असं काही नव्हतं.
तर ॲव्हरेज होतो मी, कारण ते मान्य करायला काही हरकत नाही. स्कॉलर नव्हतो मी, पण मी कधी विचार केला नव्हता की आपण कोणाला, मी कारण मी माझ्या मित्रांकडून काही समजून घ्यायचो, गणित असेल किंवा वेगवेगळे विषय असतील. पण हे जो प्रोग्राम मी जॉईन केला स्किलिंगचा, आणि मी जेव्हा पहिल्या दिवशी मी विद्यार्थ्यांसमोर उभा राहिलो शिकवायला, आणि मी जेव्हा विद्यार्थी बडबड करत होते आणि मी त्यांना म्हणलं श्श्श एवढं म्हटलं आणि माझं बोलणं सुरू केलं, आणि पहिल्याच ह्याच्यात मग वर्ग एकदम शांत झाला. मला स्वतःला एवढं भारी वाटलं, म्हटलं अरे आपल्या यानं सगळे शांत बसलेत. आणि मग तिथून मी बोलायला लागलो तर सगळे ऐकायला लागले आणि शांत बसले. आणि तिथून मग मला कॉन्फिडन्स आला आणि कॉन्फिडन्स येत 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 आत्ता मी जवळपास आता जवळपास किती दोन हजाराच्या जवळ विद्यार्थ्यांना सेशन दिले असतील आणि दोन हजार विद्यार्थ्यांना तेही वेगवेगळ्या शाळेतल्या. ते खरंच खूप भारी अनुभव आहे आणि डेअरिंग खूप आली. आणि गंमत म्हणजे काय आहे की टी जे टीचर असतील किंवा ज्या त्यांना माहीत असेल की क्लास कंट्रोल करणं खूप अवघड असतं. सगळ्यात चॅलेंजिंग काम आहे क्लास कंट्रोल करणं. पण ते मला खूप छान चांगलं जमायला लागलं क्लास कंट्रोलिंग. तर त्यामुळं मला सेशन घ्यायला आणि विद्यार्थ्यांमध्ये मस्त मजा येते नवीन नवीन शिकवायला, कारण काय ऑलरेडी माझा एवढा एक्सपिरियन्स आहे पत्रकारितेचा, बऱ्याच गोष्टी समजल्या आहेत, पाहिल्या आहेत, त्याचाही फायदा होतो मला त्यांना विद्यार्थ्यांना सांगायला. आणि एक एक विषय असतो करिअर गायडन्स आमच्याकडे शिकवायला, तो विषय एवढा भारी असतो की विद्यार्थ्यांचा कल कुठं आहे, त्यांना काय आवडतं करायला, तर त्या त्याच्या संदर्भातला तो विषय असतो आणि तो विषय मी खूप छान शिकवतो. तर विद्यार्थी असे की इतकं मन लावून ऐकतात ते, कारण त्यांना त्यांच्या भविष्याचं पडलेलं असतं, का काळजी असते आणि त्यांनाही जाणून घ्यायचं असतं पुढं काय काय आहे. आता माझं प्रोफेशन ऐकून बऱ्याच मुली काय म्हटलं की सर आम्हालाही पत्रकार व्हायचं आहे, आम्हाला कसं काय करावं लागेल, तर तेही मी सांगत असतो. कारण सगळ्याच गोष्टी असतात. आता कसं असतं, कुठली कुठलाही मार्ग चांगलाच असतो, तुम्ही तो कसा करता त्याच्यावर डिपेंड असतं. तर कुठलाही सेक हे निवडा तुम्ही, तुमचं ड्रीम जिकडं असेल ते, पण त्यात कष्ट केले की. आणि सुरुवातीला बरेच जण सांगतात यात करिअर नाही वगैरे, तर करणाऱ्याला प्रत्येक गोष्टीत करिअर आहे, कशातही करिअर आहे, ज्याची आपण कल्पनाही केली नव्हती यापूर्वी. तर असं सांगत असतो. आणि हे असेच सेशन सुरू राहणार आहे. आणि आता पुणे शहरातही मी सेशन घेणार आहे, कारण ग्रामीण भागातच होतो आत एवढे दिवस, तर आता शहरातलेही सेशन लवकरच सुरू होणार आहे. तर हे एकदम काम व्यवस्थित सुरू आहे. आणि दिवाळीला गावाला जायचंच आहे, आता ते बघतोय की दिवाळीचं कसं नियोजन होतं. तसं तर घरच्यांनी दसऱ्याला बोलवलं, पण आपले कामं सोडून तर जाणं शक्य नसतं, कारण आता एवढे दिवस सोबतच होतो. तर थोडं आता आता टायमिंग आहे अर्निंग आणि आपलं काहीतरी कर्तृत्व करण्याचं, त्यामुळं शक्यतो जाणार नाही दसऱ्याला, पण प्रयत्न करेल, जर काही काम नसेल तर नक्कीच जाईल. तर चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जो सपोर्ट करत राहता तो असाच सपोर्ट राहू द्या. Bye bye.